नवापूर नगरपरिषद निकाल, मतमोजणीसाठी कडेकोट बंदोबस्त, मिरवणुकीवर बंदी. नवापूर नगरपरिषद निवडणुकीचा निकाल उद्या टाउन हॉल येथे सहा फेऱ्यात जाहीर होणार आहे. 73.95% मतदान झालेल्या या निवडणुकीसाठी प्रशासनाने कडक पावले उचलली असून सुरक्षेसाठी 8 पोलीस अधिकारी, 90 पोलीस अंमलदार, 50 होमगार्ड आणि SRPFची एक प्लाटून तैनात करण्यात आली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विजयी उमेदवारांना मिरवणूक काढण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. तसेच वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी स्टेट बँक ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत पार्किंगला बंदी असून नागरिकांसाठी बाजार समितीच्या पटांगणात पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी दत्तात्रय जाधव व पोलीस प्रशासनाने नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले असून दुपारपर्यंत शहराच्या सत्तेचे चित्र स्पष्ट होईल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
नमस्कार. नवापूर नगरपरिषदेकरिता दिनांक 2 तारखेला मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार रविवार दिनांक 21 रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. याकरिता एकूण 6 फेऱ्या होणार आहेत. मतदान यंत्राचं जे मतदान आहे त्याची मतमोजणी 6 फेऱ्यांद्वारे होईल. त्याकरिता सर्व नगराध्यक्षपदाचे उमेदवार तसेच त्यांचे प्रतिनिधी किंवा सदस्यपदाचे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांची नुकतीच बैठक घेऊन त्यांना सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहे. नवापूर नगरपरिषदेकरिता जे काही पोस्टल मतदान झालेलं आहे त्या पोस्टल मतदानाची मतमोजणी ही 2 टेबलवर स्वतंत्रपणे होणार आहे. त्या बाबतीत देखील सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहे. नवापूर नगरपरिषदेमध्ये एकूण 11 प्रभाग असून सदस्यपदासाठी 23 सदस्य व नगराध्यक्षपदासाठी 1 याप्रमाणे पदं आहेत. याकरिता सदस्यपदासाठी एकूण 108 उमेदवार तर नगराध्यक्षपदासाठी 5 उमेदवारांनी निवडणूक लढवलेली आहे. एकूण 28,114 मतदार असून त्यापैकी 20,790 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आला आहे. नवापूर नगरपरिषदेकरता एकूण 73.95% मतदान झालेलं आहे. मतमोजणी प्रक्रियेची प्रशासनामार्फत सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली असून सुरळीतपणे मतमोजणी प्रक्रिया करून घेत आहोत. धन्यवाद.